नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरातील मिलिया कॉलेजमध्ये अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करत संस्थेची बदनामी करून गेल्या 9 महिन्यापासून फरार असलेला तो शिक्षक शहर पोलिसांनी सापळा रचून पकडला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड शहरातील मिलिया कॉलेजमध्ये काम करणाऱ्या एका शिक्षकाचा अश्लील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. ज्यावेळेस या व्हायरल व्हिडिओची माहिती समोर आली त्यावेळेस संस्था चालकांना मोठा धक्का बसला होता, कारण या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या अश्लील व्हिडिओमध्ये या शाळेतील महिला शिक्षिकेचा समावेश होता. दरम्यान मिलिया कॉलेज परिसरात अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करून संस्थेची बदनामी केल्याप्रकरणी दिनांक 10/12/2023 रोजी मिलिया कॉलेजच्या मुख्याध्यापकाने बीड शहर पोलिसात आमेर काझी नामक शिक्षकावर गुन्हा दाखल केला होता. मात्र गेल्या 9 महिन्यापासून फरार असलेला आमेर काझी शहरात दाखल झाल्याची माहिती मिळाल्याने बीड शहर पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्याची 2 दिवसाच्या पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.